ए, जाऊ का? मा- अरे बा. माझ्या अंगावर जर ते पाणी टाकल्यावर तर मी असं तुमच्या डोसक्यातच ईट घालतो. आ अरे काय टाकायचं ते कोरडा कलर टाका ना. ए it जड आहे, ठेव रे ते जवळ. ए, हे जर ओलं पाणी टाकल्यावर तुमचा डोसकच फोडतो बघा.
रंगपंचमी आहो काका, थोडा टाकू द्या.
ए हा बघा, कानसुल्या चापड मारून कानसुला बिना रंगाचा रंग होईल म्हणालो. अरे तुम्ही कोरडा कलर लावा ना.
कोरडा नाहीच किंवा आमच्याकड.
अरे नाही तर मग मी घेऊन देतो मी.
नमस्कार मित्रांनो, हे बघा, आपण पाणी न सांडवता कोरड्या कलरनं रंगपंचमी साजरी करू शकता असं सांगणार हा माणूस पिलेला असला तरी ह्याला पाण्याचं महत्व कळालेलं आहे.
पण हे ओलं पाणी माझ्या अंगावर टाकू नका.
भविष्यात होणाऱ्या पाणी टंचाईचं खूप मोठं नुकसान आहे.
हा नुकसान आहेच.
काय नुकसान आहे म्हणजे असं पाणी वाया जाऊ नये म्हणून तुमच्या अंगावर टाकू देत नाही का तुम्ही?
अरे बाबा तसं नाही, हे ना त्या थंडगार पाण्यामध्ये कलर मिसळीला आहे, मिसळीला आहे की हा बघा, आता मला सांगा, ते थंडगार पाणी जर माझ्या अंगावर टाकलं तर मी पिलेली सगळी उतरते की.
मिसळीला.
अरे बाबा मी दहा हजार रुपये मागून पिलो आणि अंगावर पाणी टाकायले थंडगार.
कट कर, कट कर, कट कर, कट कर.
कोरडा कलर लावा ना तुम्ही.